राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Police अधीक्षक कोल्हापूर योगेश कुमार गुप्ता यांनी पोलीस ठाणे हद्दीत बेकायदेशीरपणे शस्त्र बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. या सूचनेनुसार गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील गोपनीय यंत्रणा सक्रिय करण्यात आली. दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील गोपनीय अंमलदार इजाज मोहम्मद शेख यांना गोपनीय माहिती मिळाली की दत्तात्रय कृष्णात पाटील, राहणार वाकी वसाहत, सांगाव कसबा, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर हा इसम डायमंड हॉटेल पंचतारांकित औद्योगिक वसाहत परिसरात त्याच्या सिल्वर रंगाच्या कारमधून पिस्तूलसारखे हत्यार घेऊन फिरत आहे. या माहितीच्या आधारावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाणेकडील तपास पथकाने डायमंड हॉटेलजवळ सापळा रचून छापा टाकला. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास अहिल्यानगर लगत सांगाव, तालुका कागलकडे जाणाऱ्या रोडवर आरोपी दत्तात्रय कृष्णात पाटील हा त्याच्या ताब्यातील कार क्रमांक एम एच शून्य तीन बी जे अठ्ठावीस त्र्याण्णव घेऊन आलेला असताना त्याला थांबवून कारची पाहणी करण्यात आली. तपासणी दरम्यान त्याच्या कारमध्ये विनापरवाना बाळगलेली एक स्टील बॉडी असलेली गावठी पिस्तूल सोबत एक जिवंत राऊंड आढळले आणि पोलिसांनी या इसमाकडून खालीलप्रमाणे एकूण दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पन्नास हजार वीस किमतीचे एक स्टील बॉडी असणारे गावठी पिस्तूल आणि सोबत एक जिवंत राऊंड, दोन लाख रुपये किमतीची वॅक्स वॅगन पोलो कंपनीची सिल्वर रंगाची कार या आरोपितास ताब्यात घेऊन गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यास दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी शस्त्र अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक शहर विभाग डॉक्टर धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर विभाग सुजित कुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली गोकुळ शिरगाव यांच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक T J Magdum madam, H N Badole, Nitesh Kamble, Sandesh Kamble, Sandesh Powar, Ananda Bhoite या तपास पथकाने केली आहे. गोपनीय अधिकारी इजाज शेख यांची या तपासात महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस प्रशासनाचे सर्वत्र कौतुक होते आहे.